सर्वप्रथम आपल्या भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार श्री rohitsharma यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्र शासनातर्फे सुंदर ट्रॉफी ही त्या ठिकाणी प्रदान केली जाईल. आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर surykumaryadav कर्णधार rohitsharma यांना माननीय मुख्यमंत्री महोदय पेढा भरवतील.